नमस्कार, मी श्यामल साबळे. आगामी विधानसभा निवडणुकीत फुलंब्री विधानसभा मतदारसंघातील लढत जोरदार ठरणार आहे, कारण फक्त भाजपाकडूनच 8 ते 10 जण इच्छुक आहेत आणि हा मतदारसंघ नानांचा. मराठवाड्यातील बडे नेते म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांची ओळख आहे. महाराष्ट्रातील राजकारणात आणि समाजकारणात त्यांचं मोठं योगदान राहिले. विधानसभेचे फुलंब्री मतदारसंघाचे विद्यमान आमदार म्हणून ओळख असलेले हरिभाऊ बागडे यांची आता राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नानांना उमेदवारी मिळू नये म्हणून आस लावून बसणाऱ्या इच्छुक उमेदवारांची जणू स्वप्नपूर्तीच झाली आहे. जशी नानांची राज्यपालपदी नियुक्तीची बातमी समजली तशी फुलंब्रीतच नाही तर छत्रपती संभाजीनगर सोबतच मुंबईतही त्यांच्यावर फुलांचा वर्षाव होण्यास सुरुवात झाली होती. फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतल्यास आपल्या लक्षात येते की हा जालना लोकसभा मतदारसंघात मोडला जातो आणि नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत जालना मतदारसंघात भाजपाला पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे आता विधानसभेसाठी भाजपकडून एक योग्य असा खमका उमेदवार देण्याचा प्रयत्न केला जाईल या शंका नाही. नानांची राजकीय आलेख पाहता तो सातत्यानं वाढतच गेला असल्याचं निदर्शनास येतं. 1985 मध्ये त्यांनी पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले होते आणि ते फुलंब्री मतदारसंघातून 1990, 95, 99 आणि 2014 मध्येही निवडून आले. 1995 ते 97 दरम्यान ते मंत्री होते आणि 1997 ते 99 दरम्यान अन्न व नागरी पुरवठा मंत्रीपद देखील त्यांनी सांभाळलं. नानांनी राजकारणात असूनही कधीच राजकारण न करता केवळ गुणवत्तेला महत्त्व दिलं आणि त्याच्या याच प्रामाणिकपणाचा दाखला घेत 2014 मध्ये राज्यात फडणवीस सरकार आल्यानंतर त्यांनी विधानसभेचं अध्यक्षपदही गाठलं. त्यांच्या गुणवत्तेसोबतच त्यांच्या राहणीमानाची देखील भरपूर चर्चा केली जाते. अत्यंत साधी राहणी ही सुद्धा त्यांची विशेष ओळख आहे. पांढरा सदरा, धोतर आणि डोक्यावर गांधी टोपी हा त्यांचा ठरलेला पोशाखच. 5 वेळा आमदार राहिलेल्या हरिभाऊंनी राजकीय कार्यात स्वतःला झोकून दिलं होतं. शेतकरी असल्याचा त्यांना रास्त अभिमान आहे, म्हणूनच त्यांच्या संभाजीनगर येथील घराला त्यांनी कृषी योग हे नाव दिलेलं आहे. आता राज्यपाल सारख्या महत्त्वाच्या आणि मानाच्या पदावर पोहोचल्यानंतर विधानसभेसाठी फुलंब्रीतून कुठला उमेदवार द्यायचा हे नानाच ठरवणार असल्याचं देखील स्पष्ट झालंय. इच्छुक उमेदवारांची आता धाकधूक वाढली आहे. ज्यांना नाना असताना आपल्याला उमेदवारी मिळणं शक्य नाही असं वाटत होतं, त्यांना आता आपल्या उमेदवारीसाठी अडसर ठरणाऱ्या नानांकडेच लॉबिंग करावी लागतीये. त्यामुळे आता नानांची भेट घेण्याकरता इच्छुक उमेदवारांनी धडाका लावलाय. नाना फुलंब्री मतदारसंघासाठी आपल्यासारखा एक साधा, सरळ व निष्ठावान उमेदवार शोधतील या साशंकता नाही. त्यामुळे प्रत्येक इच्छुक उमेदवार आपापल्या पद्धतीने नानांचं मन जिंकण्याचा पुरेपूर प्रयत्न करताना दिसतोय. जर भाजपकडून पाहिलं तर माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट, जिल्हा परिषद माजी सभापती अनुराधा चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय औताडे, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राधाकिशन पठाडे, भाजपाचे शहर जिल्हा सरचिटणीस राजेंद्र साबळे, प्रदीप आबा पाटील, दामू अण्णा नवपुते, रामभाऊ शेळके हे सर्व शर्यतीत आहेत. 8 ते 10 जण भाजपाकडून इच्छुक आणि शर्यतीत असताना नाना कोणता आशीर्वाद देतात, कोणाला नाना म्हणतात हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. शेवटी प्रश्न नानांचा राजकीय वारसदारांचा आहे. आणि हो, तुम्हाला काय वाटतं, नाना आगामी विधानसभा निवडणुकीत कोणाच्या पारड्यात वजन जड टाकतील का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.